नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला मऊसूद अशी बिना पाकाची तिळगुळाची वडी म्हणजेच तिळगुळाची बर्फी बनवायची आहे. ही वडी इतकी मऊसूद होते की ही वडी वयोवृद्ध लोकांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांना खाता येते. इतकी ही वडी मऊसूद होते आणि सर्वांनाच ही वडी सहज बनवता येते, कारण पाक चुकण्याचा ह्या वडीमध्ये प्रश्नच नाही, कारण बिना पाकाची ही वडी बनवत आहोत आपण. आणि नवीन असाल चॅनलवर किंवा माझं चॅनल आतापर्यंतही सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आपण आता तिळगुळाची वडी बनवूया. आज आपल्याला तिळाची मऊसूद अशी वडी बनवायची आहे, म्हणजेच तिळाची बर्फी बनवायची आहे. त्यासाठी ही एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजू त्याच वाटीने आपण हा मोजून गूळ घेतलेला आहे. हाही एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ. तुम्ही तुमच्याकडे जी वाटी उपलब्ध असेल त्या वाटीने मोजून तीळ व गूळ घेऊ शकता. फक्त सर्व साहित्य एकाच वाटीने मोजा, म्हणजे तेच योग्य प्रमाण असेल. हा गूळ आपण किसून घेतलेला आहे. गूळ जेवढा बारीक किसता येईल तेवढा बारीक किसून घ्या. आपण आता अगोदर तीळ भाजून घेणार आहोत. ही पॉलिश न केलेली तीळ आहे. ह्या तीळला आपण मंद ते मध्यम गॅस करून तळतळ उडेपर्यंत छानपैकी भाजून घेणार आहोत. तीळ भाजून झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि ही तीळ थंड होण्यासाठी आपण व्यवस्थित पसरवून घेऊ. तीळ आता थंड झालेली आहे. आपण तिला मिक्सरमध्ये दळून घेऊ आणि हे लक्षात घ्या, मिक्सर एकसारखं चालू ठेवू नका, बंद चालू बंद चालू करा. तीळ दळताना मिक्सर एकसारखं चालू ठेवलं तर दळलेल्या तीळला तेल सुटू शकतं, म्हणजे पावडर तयार होणार नाही तिळाची. त्यामुळे आपल्याला मिक्सर एक दोन सेकंद चालू करून लगेच बंद करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व तीळ दळून घ्यायची आहे आणि तिळाची पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी बारीक पावडर तयार झाली पाहिजे असंही नाही, पावडर थोडीशी जाडसर असली तरी चालू शकतं. ही बघा, आपण तीळ दळून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे सुटसुटीत अशी तिळाची पावडर तयार करून घ्यायची. आपण एक वाटी ही तीळ घेतलेली होती, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता आपल्याला सर्व काम झटपट करायचं आहे, त्यामुळे आपण अगोदर भांड्यामध्ये आपण तिळाची वडी करणार आहोत. त्या भांड्याला तूप लावून घेऊ, त्यामुळे तिळाची वडी ही ताटाला चिकटणार नाही. आता गॅसवर कढई ठेवून त्या कढईमध्ये एक दोन टेबलस्पून आपण तूप घालून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारचं तूप चालेल, तूप न वापरता तुम्हाला तेल वापरायचं असेल तेही चालेल. आता ह्या तुपाला आपण संपूर्ण कढईवर पसरवून घेणार आहोत.
आता मंद गॅस करून ह्याच कढईमध्ये आपण किसलेला गूळ घालून घेणार आहोत. आता ह्या गुळाला आपण मंद गॅसवर वितळून घेणार आहोत. गूळ हळूहळू व्यवस्थित वितळतो, ह्यात पाणी घालण्याची वगैरे गरज नसते. पण जर तुम्हाला गरज पडलीच तर एक दोन टेबलस्पून पाणी ह्या गुळामध्ये घालू शकता. मी माझ्या चॅनलवर तीळ गुळाचे लाडू, चिक्की व रेवडीची रेसिपी टाकलेली आहे. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही त्या रेसिपीचे व्हिडिओ पाहू शकता. आपला गूळ हा बऱ्यापैकी वितळत आहे. तुमचा गूळ जर व्यवस्थित वितळत नसेल तर साधारण एक दोन टेबलस्पून म्हणजे आपण पोहे वगैरे खातो त्या चमचा एवढं पाणी तुम्ही घालू शकता. जास्त पाणी घालू नका. जास्त पाणी घातल्याने आपली तिळाची बर्फी म्हणजे तिळाची वडी ही बिघडू शकते. आपला गूळ हा व्यवस्थित वितळलेला आहे. ह्या गुळाचा आपल्याला एक तारी दोन तारी वगैरे पाक करायचा नाही, तर वितळताच बरोबर त्याच्यामध्ये आपण दळून ठेवलेली तिळाची पावडर घालणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ह्याच्या पुढची आपल्याला सर्व कृती अगदी झटपट करायची आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण ज्या भांड्याला तूप लावून ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये हे तिळगुळाचे मिश्रण घालून घेणार आहोत आणि झटपट आपण हे मिश्रण भांड्यात पसरून घेणार आहोत. ज्या आकारानुसार तुम्हाला जाड पातळ वड्या करायच्या असतील त्यानुसार पसरवून घ्या आणि एका वाटीला तूप लावून आपल्या तिळाच्या वडीच्या मिश्रणाला व्यवस्थित प्लेन करून घ्या. साधारण कोमट झाल्यावर आपल्याला ज्या आकाराच्या हव्या असतील त्यानुसार चाकूने चरा पाडून घ्या. आता साधारण थंड झाल्यानंतर आपण बर्फी काढून घेणार आहोत. अगदी वयस्कर लोकांना आणि लहान मुलांनाही ही बर्फी सहज खाता येते, इतकी मऊसूद होते. हे बघा, आई तुम्हाला तोडून दाखवते आहे. बघा, ही तिळाची वडी किती सहज तुटत आहे. नक्कीच करून बघा तिळाची वडी म्हणजेच तिळाची बर्फी, आणि कशी झाली आहे तेही नक्की सांगा. नवीनच आलेला असाल चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना शेअर करावासा वाटला किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावासा वाटला तर नक्कीच शेअरही करा. भेटूया आता पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.